ही आपली तुरीच्या दाण्यांची भाजी चपातीबरोबर खाऊ शकता तुम्ही, भाताबरोबर आमटी समजूनही खाऊ शकता, खूप छान लागते आणि करून बघा. हाय नमस्कार, कशा आहात? आज आहे सोमवार आपल्याकडे. आता 4 दिवस आपल्याकडे भाज्याच करायच्या आहेत. बुधवारी संकष्टी येते. आता गावाला काय एवढं भाज्यांचं आपल्याला काहीच हे नसतो, आले तर येतात, नाही तर आज 15 दिवस झाले भाजीवाला काय आलेला नाही. तर आज आपण हे तुरीचे दाणे आहेत. एकदा आपण तुरीच्या दाणीचा पुलाव बघितला, आज आपण तुरीच्या दाण्याची भाजी बघणार आहे. आता मी हे रात्री भिजत टाकलेले आहेत तुरीचे दाणे. त्याला स्वच्छ धुवून आपण कुकरला लावून घेऊया, कारण याला शिजायला वेळ लागतो भरपूर, त्यामुळे आपल्याला कुकरला लावलं तर होईल, नाही तर मग आपल्याला बारीक गॅसवरती खूप वेळ जातो, म्हणजे खूप वेळ जातो त्याला शिजायला. पटकन कुकरला लावलं तर पटकन ही भाजी आपली होते. त्याआधी मी स्वच्छ धुवून घेते याला. हे आता आपण स्वच्छ धुवून घेतले, याच्यात आपण पाणी ओतणार. थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं. त्याला आपण असंच कुकरला लावून 4-5 शिट्ट्या काढून घेऊया. बघू आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या तसेच. आता आपण इकडे फोडणीची तयारी करतोय. आता मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडा व्यवस्थित गरम झालं की आपण हिंग टाकूया. हिंगही आपलं व्यवस्थित झालं आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा कापून घेतलेला टाकला आहे. साधी सोपी अगदी माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ना, तुम्ही बाहेरचे तुम्हाला जास्त मसाले दिसणार नाही, काय जे मी काय करते ते आपल्या घरगुती म्हणजे कोणीही बनवू शकतं अशा माझ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवते. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. ही जी तुरीची आपण भाजी बनवतोय ती तुरी आमच्या गावी बनतात. तुरीची डाळ आमच्या गावी होते, मूग होतात, तर कोण तांदूळ भात होतो पावसाळ्यात, आपला भात निघतो. तर भात निघून झाला की त्यानंतर आपले कडधान्य निघतात, वाल, तुरी, मूग हे मेन असतात. त्यानंतर कोण काही काही जण आपले चवळी लावतात. तुम्ही म्हणाल तर चवळीनंतर परत आपले जाडे चणे हरभरे असतात ते लावतात, मटकी लावतात, असे काही काही आपले हे करत असतात. पण आमची पण शेती आहे, पण आता आम्ही मुंबईला इकडे तिकडे झाल्यामुळे आमची शेती आता अशीच वसड आहे, कारण गावी कोणच नसतं ना, त्यामुळे आमची अशीच ते आपली जमीन तशीच वसाड पडलेली आहे.
त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकून घेऊया, त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया. तर आम्ही गावी येतो, आम्हाला विकत सगळं घ्यावं लागतं. वाल, तुरीची तूर डाळ वगैरे बनवतात लोक. मग काही आता येतो तर कोण ना कोणतरी आवडीने आम्हाला ते तुरीचे दाणे वगैरे देतात. कधी शेंग्याच्या शिमग्यामध्ये आपलं मार्चमध्ये आले तर त्यावेळेस पीक चालू असतं ना, कोण शेंगा आणून देतो त्याची ती भाजी, असं कोण ना कोणतरी देतात. थोडंसं मी मीठ टाकते याच्यामध्ये. आपण त्याच्यामध्ये टाकलं की नावाला कांदा आणि टॅमॅटो आपला व्यवस्थित परतून घेण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते. ह्या आपल्या घरगुती भाज्या आहेत. आता एकीने आम्हाला तूर दिली होती. तर पहिले लोक काय करायचे, तुरीच्या शेंगा किंवा मग आपला पावटा, परत मूग ह्या शेंगा असे द्यायचे. मग ते आपण तेव्हा चुली वगैरे असायच्या, ते उकळून खायचे, मीठ टाकायचं आणि उकळून छान लागायचं. आता कोण खायला मागत नाही, पण ते देतात तर मग आम्ही त्याची भाजी बनवतो. आता यांनी मला त्या दिवशी अख्खे तूर सुकलेले दिलेले, जोडून झालेली त्यांची, मग मला त्यांनी ते दिलेले. त्याच्यातही मी तुम्हाला रेसिपी दाखवते त्याची. आता थोडीशी आपण हळद टाकून घेतली की हळद टाकून घेऊया आपण थोडीशी याच्यामध्ये. हळदही मी घरगुती बनवलेली आहे, त्याची पण तुम्हाला टाकणार आहे रेसिपी. आपली हळद बनवून झाली. कालच माझा मसाला झाला, तेही तुम्हाला दाखवायचं आहे घरगुती. आपला कांदा टॅमॅटोही चांगला परतून झालेला आहे. कांदा थोडासा मी जाडसरच कापलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला साठवणीतला लाल तिखट, हा आज या काल मी मसाला करून आणलेला तो मसाला आहे. त्याची चव घेण्यासाठी खास ही आज भाजी बनवते मी. 2 चमचे आपण ते लाल तिखट टाकलेलं आहे. जो कांदा खोबऱ्याचं वाटण मी तुम्हाला नेहमी सांगते नेहमी, ते कांदा खोबऱ्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे तुम्हाला. थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे आपण. त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया आधी.
मसाला पण व्यवस्थित परतून घेतले आपण. मसाला आपला भाजलेला असतो. वाटण जे मी करते ते व्यवस्थित भाजून करते, त्यामुळे आपण ह्याला जास्त भाजलं नाही तरी चालतं. तरी मी ह्याच्यामध्ये आता बटाटा छोटे छोटे, छोटा होता बटाटा म्हणून 2 घेतले मी. यालाही असंच 5 मिनटासाठी झाकण ठेवून आपण थोडंसं नावाला जे आपण दाणे उकडलेत, हे बघा तुरीची दाण्यांची भाजी आपली मस्त दाणे शिजलेले पण आहेत. हे बघा, तर हे पाणी थोडंसं आपण त्याच्यात टाकून त्याला व्यवस्थित उकळ येऊन देऊया आपण. आपण आपला बटाटा जो मसाला शिजत ठेवलेला आहे त्याच्यावरचं झाकण काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे छानपैकी. जर तुमच्याकडे कढीपत्ता वगैरे काय असेल ते टाका, माझ्याकडे इथे काय नव्हतं म्हणून मी काय टाकलं नाही, तुम्हाला सांगायला पण विसरली की टाका. थोडंसं आपला बटाटा शिजत आलेला आहे हा, हे बघा. आता हे जे आपले दाणे आहेत ते त्याच्यात आपण टाकून घेऊया. हे थोडेसे ना ह्याच्यात मीठ टाकून असेही खायला खूप छान लागतात. हे थोडं ह्याच्यात कांदा टॅमॅटो असं मिक्स केलं, खूप छान म्हणजे खूप छान लागतं. थोडंसं मी ठेवून देते हे साईडला आम्हाला दुपारी खाण्यासाठी. आता हे जे दाणे आहेत त्यातले हे दाणे आपण एवढे टाकून घेतले, थोडेसे मी अजून ठेवलेले आहेत. ह्याला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची. त्याला थोडी उकळ येऊन देऊया आपण मस्त. थोडं झाकणच ठेवायचं आणि बारीकच गॅस ठेवायचा, म्हणजे आपले थोडेसे दाणे अजून नरम होतील. आता आपण आपला भाजीचं झाकण काढायचं. साईडने तेलही आपल्या भाजीला व्यवस्थित सुटलेलं आहे बघा.
बटाटा पण शिजत आलेला, शिजलेला आहे. दाणे तर आपले शिजलेलेच आहेत. वास सुंदर सुटले आपल्या भाजीला. आता हे थोडेसे मी जे दाणे ठेवलेले आहेत त्याला थोडंसं आपण नरम करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपला थोडासा जो रसा आहे तो त्याला घट्टपणा येईल. हे मी थोडेसे हे करून घेते हाताने. आता हे ते आपले दाणे व्यवस्थित चुरून झालेले आहेत, थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. आणि ते मी 4 बटाटे घेतलेत, त्याच्यातलेच काढून घेतले आहेत. त्यालाही व्यवस्थित आपण चुरून घ्यायचं. आणि समजा तुम्हाला पातळच पाहिजे असेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल, अशीच भाजी छान वाटते. आता आपलं एकत्र व्यवस्थित झालेलं आहे याचं, हे सगळं आपण ह्याच्यात टाकून देऊया. गॅसवरती आपण ठेवलेलं आहे, ह्याला व्यवस्थित उकळ आलेली आहे. आता हे जे चुरून घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया. खूप छान लागते भाजी, करून बघा, तुम्हाला नक्की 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 आवडेल. साधी सोपी आपले सगळं घरातलाच मसाला आपला भाजीचा, काही वेगळं टाकावं लागत नाही त्यासाठी. थोडंसं मी गूळ टाकलं याच्यामध्ये, त्याला व्यवस्थित उकळ येऊन देऊया. आणि ह्याच्यात वाटलं कमी वाटलं तर आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्यामुळे आधी आपण बघून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी थोडंसं मीठ टाकून घेते. आपली भाजी झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया. आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. मला कमेंटही करा मी कशी वाटली तुम्हाला माझी भाजी.